नमस्कार, आज आपण बनवणार आहोत साबुदाणा खिचडी. त्यासाठी साबुदाणा रात्रभर भिजवलेला आहे. त्यानंतर आपण जे खिचडीसाठी लागणारं साहित्य आहे ते पाहूयात. 2 मध्यम आकाराचे बटाटे बारीक चिरून घेतलेले आहेत. हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि शेंगदाण्याचं कूट लागणार आहे आपल्याला खिचडीसाठी आणि चवीपुरता मीठ. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये जिऱ्याची फोडणी द्या. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला बटाटा टाकून घ्या. बटाटा व्यवस्थित परतला की त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्या. हिरवी मिरची व्यवस्थित परतून झाली की त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो रात्रभर भिजवलेला साबुदाणा आहे तो कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटांसाठी आपण खिचडी परतवून घ्यायची आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता आणि चिमूटभर साखरसुद्धा टाकून घ्यायची आहे. याने टेस्ट खूप छान येते खिचडीला. 3 ते 4 मिनिटांसाठी खिचडी परतून झालेली आहे. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून झाली की पुन्हा एकदा खिचडी व्यवस्थित परतवून घेऊया. 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून खिचडी वाफवून घेऊया. ज्यांना उपवासासाठी कोथिंबीर चालते त्यांनी कोथिंबीर वापरा, ज्यांच्या इथं नाही चालत त्यांनी स्किप केली तरी चालेल. 6 मिनिटांनंतर आपली गरमागरम खिचडी तयार आहे. ही तुम्ही दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता.